नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. आपण अंगणवाडी पर्यवेक्षिका तसेच महिला बालविकास भरती व इतर परीक्षांसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न पाहत आहोत. आज आपण पाहणार आहोत तलाठीचा झालेला पेपर TCSने घेतला होता, त्यामधील PYQ. हे PYQ पाहणं अत्यंत गरजेचं आहे, कारण यामधीलच प्रश्न TCSचा पॅटर्न यामधून आपल्याला समजतो. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आणि आजच्या व्हिडिओमधील पहिला प्रश्न आहे, समास ओळखा पंचप्राण. पंचप्राण या शब्दाचा समास ओळखायचा आहे. तर समासाचे एकूण 4 प्रकार पडतात. त्यामध्ये आहे अव्ययीभाव समास, त्यानंतर आहे तत्पुरुष समास, त्यानंतर आहे द्वंद्व समास आणि चौथा आहे बहुव्रीही समास. तर यामध्ये तत्पुरुष समासाचे एकूण 7 उपप्रकार पडतात. 7 उपप्रकारामध्ये विभक्ती तत्पुरुष समास, नय तत्पुरुष समास, अलुक तत्पुरुष समास, उपपद तत्पुरुष समास, कर्मधारय, द्विगु आणि मध्यम पदलोपी समास असे 7 उपप्रकार आहेत. त्यापैकी द्विगु समासाचं हे उदाहरण आहे. तर द्विगु समास अभ्यासत असताना लक्षात ठेवा, या समासातील पहिले पद जे असते ते पहिले पद संख्या विशेषण असते. काय असते? संख्या विशेषण असते. त्याला आपण द्विगु समास असे म्हणतो. जसे की इथं एक्झाम्पल आहेत पंचारती, 5 आरत्यांचा समूह, नवरात्र, 9 रात्रींचा समूह, सप्ताह, 7 दिवसांचा समूह, त्रिभुवन, 3 भुवनांचा समूह. अशा प्रकारे ही याची उदाहरणं आहेत. यानंतर पुढील प्रश्न आहे, प्रयोग ओळखा. रोज मातीत मिग नांदते बाई नांदते. तर या ठिकाणी कर्तरी प्रयोगाचं हे उदाहरण आहे. नांदणारे कोण आहे? मी आहे. रोज मातीत मिग नांदते बाई नांदते. कर्तरी प्रयोगामध्ये लक्षात ठेवा, कर्त्याला प्रत्यय नसतो. क्रियापद हे सहसा वर्तमान काळात असते, वर्तमान काळात असते आणि क्रियापद हे कर्त्यानुसार बदलत असते. कोणानुसार? कर्त्यानुसार बदलत असते. यानंतर पुढील प्रश्न आहे, वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ निवडा. मुखवटा चढवणे. तर मुखवटा चढवणे म्हणजे काय? मनातील भावना लपवणे. समजा एखाद्याचा राग आला असेल तर चेहऱ्यावरती रागाचे हावभाव न आणता हसरा चेहरा ठेवणे म्हणजेच मुखवटा चढवणे. यानंतर पुढील प्रश्न आहे, या प्रश्नामध्ये पुढील लेखकाने कोणते पुस्तक लिहिले आहे? तर विश्राम बेडेकर. विश्राम बेडेकर यांचं रणांगण हे पुस्तक आहे. खाली ऑप्शन दिलेले आहेत तणकट. तर तणकट हे जे पुस्तक आहे ते पुस्तक आहे राजन गवस यांचं.
तणकट हे जे पुस्तक आहे ते पुस्तक लिहिलेले आहे राजन गवस यांनी लिहिलेलं आहे. तसेच राजन गवस यांची जी इतर पुस्तकं आहेत ती पण लक्षात घ्या. चौंडक एक आहे, भंडार भोग आहे, त्यानंतर धिंगाणा आहे आणि दुसरं आहे ब बळीचा. ही जी मी पुस्तकं सांगत आहे ती पुस्तकं लिहून घ्या. ही कुणाची आहेत? राजन गवस यांची आहेत. चौंडक, भंडारभोग, धिंगाणा आणि ब बळीचा. यानंतर ताम्रपट इथं दिलेलं आहे. तर ताम्रपट हे जे पुस्तक आहे ते लिहिलेलं आहे रंगनाथ पठारे यांनी. कोण लिहिलेलं आहे? रंगनाथ पठारे यांनी लिहिलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी सत्तांतर आहे, तर सत्तांतर हे लिहिलेलं आहे व्यंकटेश माडगुळकर. कोण लिहिलेलं आहे? व्यंकटेश माडगुळकर यांनी लिहिलेलं आहे. यानंतर पुढील प्रश्न पाहूया. पुढील लेखिकेच्या कोणत्या पुस्तकाला साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळालेला आहे? तर दुर्गा भागवत यांचे कोणते साहित्य आहे ज्याला साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळालेला आहे? तर ते आहे पैस. दुर्गा भागवत यांच्यावरती वारंवार प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. तर ऋतुचक्र या ठिकाणी आहे, हे देखील दुर्गा भागवत यांनीच लिहिलेले आहे. पंजाबची लोककथा हे देखील दुर्गा भागवत यांनीच लिहिलेलं आहे आणि व्यासपर्व हे देखील दुर्गा भागवत यांनीच लिहिलेलं आहे. यापैकी पैस याला काय मिळालेलं आहे? साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळालेला आहे, हे लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न आहे, पुढील वाक्याचा प्रकार ओळखा. एखादी सुंदर काव्यात्मक कल्पना व्यंगचित्रातून व्यक्त करता येते का? आता येते का शेवटी प्रश्न विचारलेला आहे, म्हणजे हे प्रश्नार्थी वाक्य आहे. नकारार्थी वाक्यामध्ये नकार दर्शवलेला असतो, विधानार्थी जे की साधं वाक्य असते आणि उद्गारार्थी वाक्यामध्ये शेवटी उद्गारवाचक चिन्ह असते. यानंतर पुढील प्रश्न आहे, पुढील शब्दाची त्याच्या विरुद्धार्थी शब्दाशी जोडी जुळवा. आत्मीयता, आत्मीयतेच्या विरुद्धार्थी काय येणार आहे? परकेपणा येणार आहे. आता या ठिकाणी दिलेलं आहे परावलंबित्व, याच्या विरुद्धार्थी काय येणार? स्वावलंबित्व येणार. यानंतर पुढील प्रश्न आहे, पुढील वाक्प्रचाराचा वापर केव्हा योग्य आहे? डोळे लावून बसणे. आता डोळे लावून बसणे म्हणजेच काय? वाट पाहत असताना, चष्मा लावताना येणार नाही, डोळे दुखत असताना येणार नाही, डोळे बंद करत असताना येणार नाही. समजा एखादा छोटा मुलगा आहे, त्याची आई बाजारात गेलेली आहे आणि त्याच्यासाठी काहीतरी खाऊ घेऊन येणार आहे, तेव्हा तो त्या वाटेकडे डोळे लावून बसलेला असतो, म्हणजेच वाट पाहत बसलेला असतो. यानंतर पुढील प्रश्न आहे, पुढील वाक्प्रचाराचा अर्थ कोणत्या वाक्यात बरोबर आहे? चारी मुंड्या चित होणे. आता चारी मुंड्या चित होणे म्हणजे पहलवानाचा दारुण पराभव झाला. चारी मुंड्या चित करणे म्हणजेच काय? पराभव करणे. या ठिकाणी लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न आहे, विरुद्धार्थी शब्द द्या. कमकुवत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय येणार आहे? मजबूत येणार आहे. कमजोर येणार आहे का नाही? कमजोर हा समानार्थी असणार आहे. असमर्थ हा देखील तसाच असणार आहे. जास्तच्या विरुद्धार्थी काय असणार आहे? कमी असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, अर्थ सांगा. पेशा. पेशा म्हणजे काय? व्यवसाय. व्यवसायालाच शब्द काय आहे? पेशा. लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न, पुढील शब्दाचा अर्थ सांगा. शैशव. तर शैशव या शब्दाचा अर्थ काय असणार आहे? बालपण, तारुण्य, कुमारावस्था असते या तारुण्यामध्ये. प्रौढत्व, वृद्धत्व असतं. प्रौढत्व म्हणजे सॉरी वृद्धत्व येणार नाही या ठिकाणी. यानंतर पुढील प्रश्न आहे, पुढील वाक्प्रचाराचा केव्हा वाक्यात अचूक उपयोग होतो? अंगावर काटा येणे. तर भीतीने अंगावर शहारा आल्यावर आपण काय म्हणतो? अंगावरती काटा आला. एखादे मोठा साप जर आपण या ठिकाणी पाहिला तर आपल्या अंगावरती काय येतो? काटा येत असतो. त्यानंतर पुढील प्रश्न, समानार्थी शब्द द्या. निद्रा, झोप. निद्रेला समानार्थी शब्द काय असणार आहे? झोप असणार आहे. यानंतर पुढील वाक्य नकारार्थी करा. त्याची सर इतर कुणाला येणार? तर नकारार्थी वाक्य कसं होणार आहे? त्याची सर इतर कुणालाही येणार नाही, हे नकारार्थी वाक्य असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, पुढील वाक्प्रचारासाठी कोणते वाक्य योग्य आहे? गळा कापणे. मित्राला एवढी मदत करूनही त्याने माझा गळा कापला म्हणजेच काय? विश्वासघात केला. गोड बोलून गळा कापणे, विश्वासघात करणे हे याचं योग्य उदाहरण असणार आहे. मित्राला एवढी मदत करूनही त्याने काय केला? गळा कापला, म्हणजे त्याचा विश्वासघात केला. पुढील शब्दसमूहासाठी एक शब्द द्या. पोटातील गर्भ जन्मण्याआधी मारून टाकणे, त्याला आपण काय म्हणतो? तर भ्रूण हत्या म्हणतो. म्हणजे ते जन्माला येण्या अगोदरच पोटामध्ये मारून टाकणे. तुम्हाला सर्वांना माहिती असेल याचा अर्थ.
आत्महत्या स्वतः व्यक्ती करतो आत्महत्या, खून हा दुसऱ्याकडून केला जातो. बालहत्या म्हणजे लहान मुलांची हत्या, मूल जे जन्माला आलेलं असतं ते जन्माला येण्यापूर्वी भ्रूणहत्या असते. भानावर आल्यावर एक अस्वस्थतेची लहर स्पर्शून गेली ह्या वाक्यरचनेचा अर्थ पुढीलपैकी कोणती वाक्यरचना वापरून व्यक्त होईल? तर जोपर्यंत मी भानावर आले येणार आहे का? नाही. जेव्हा मी भानावर आले तेव्हा एक अस्वस्थतेची लहर स्पर्शून गेली. भानावर जेव्हा मी आले तेव्हा मला समजलं की एक अस्वस्थतेची लहर स्पर्शून गेली, हे योग्य वाक्यरचना या ठिकाणी होणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, अर्थ सांगा. वास्तपुस्त याचा अर्थ विचारण्यात आलेला आहे, तर काय असणार आहे? विचारपूस असणार आहे. विचारपूस करणे म्हणजेच काय? वास्तपुस्त. यानंतर आदिम या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? आदिमच्या विरुद्धार्थी काय येणार आहे? प्रगत. असंस्कृतच्या संस्कृत येईल. प्राचीनच्या काय येणार आहे? अर्वाचीन. हा देखील प्रश्न वारंवार विचारण्यात आलेला आहे. प्राचीनच्या विरुद्धार्थी काय येणार? अर्वाचीन. प्रथम, शेवट. यानंतर पुढील म्हण केव्हा वापरतात? काखेत कळसा गावाला वळसा. चष्मा कपाळावर असला तर, चष्मा कपाटात असला तर, दुकानात असला तर, विसरला तर येणार आहे का? नाही. एखादी वस्तू ही आपल्या जवळच असते, आपण तिला इतरत्र शोधत असतो, तेव्हा आपण काय म्हणतो? काखेत कळसा आणि गावाला वळसा. यानंतर पुढील प्रश्न, पुढील वाक्यातले कर्म ओळखा. रुपयांच्या नोटांच्या पुडक्याला बांधलेला रबर बँड शंकररावांनी काढून घेतला. कर्म काढून घेणारे कोण आहेत? शंकरराव आहेत. काय काढून घेतलेलं आहे त्यांनी? तर रबर बँड काढून घेतलेला आहे. म्हणजेच हे काय असणार आहे? वाक्यातलं कर्म असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, योग्य विग्रह करा. शक्ती युक्ती. तर शक्ती आणि युक्ती हे दोन्ही महत्वाचं आहे. शक्ती आणि युक्ती काय असणार आहे? इतरेतर द्वंद्व समास आणि वचा वापर या ठिकाणी केला जातो. यानंतर पुढील प्रश्न आहे, पुढील शब्दाशी त्याचा समानार्थी शब्दाची जोडी ओळखा. रिपू, रिपूच्या विरुद्धार्थी काय येणार आहे? शत्रू येणार आहे. या ठिकाणी मित्र दिलेला आहे. मित्राचे समानार्थी शब्द जाणून घ्या. स्नेही, सखा, सोबती, दोस्त, सवंगडी. यानंतर आजच्या व्हिडिओमधील शेवटचा प्रश्न असणार आहे, पुढील पुस्तकाचे लेखक कोण? स्मरणगाथा. तर स्मरणगाथा हे जे पुस्तक आहे ते गो नी दांडेकर यांचं आहे. या ठिकाणी ऑप्शनमध्ये ह ना आपटे यांचं नाव दिसतं. तर ह ना आपटे यांचं जे आहे ते आहे केवळ स्वराज्यासाठी कर्मयोग. या ठिकाणी अनिल दिलेला आहे. अनिल कोणाचं टोपण नाव आहे हा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर अनिल हे आत्माराम रावजी देशपांडे यांचं टोपण नाव आहे. यांचा जो काव्यसंग्रह आहे तो लक्षात घ्या. पेरतेव्हा, फुलवात, सांगाती, सांगाती हा आहे. आणखीन एक आहे दशपदी, हे लक्षात घ्या. या ठिकाणी नासी फडके हे एक ऑप्शन दिसत आहे. तर नासी फडके यांची एक कादंबरी आहे, ती लक्षात ठेवा. नासी फडके यांची कादंबरी कोणती आहे? तर ती आहे अल्ला हो अकबर. अशा प्रकारे आज आपण मराठी पेपरला जे प्रश्न विचारलेले होते त्याचं विश्लेषण पाहिलेलं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, मित्रांसोबत शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.